नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की आपला जो घन लागवडीचा प्लॉट होता त्याच्यामध्ये यावर्षी आपण तूर केलेला आहे. दोन तुरीच्या ओळीमध्ये पंधरा बाय एक हे अंतर असून आपण त्याच्यामध्ये कापसाला आता रोटावेटर केलेला आहे आणि याच्यामध्ये आपण हरभरा किंवा गहू हा या ठिकाणी करणार आहोत. याच्यामध्ये आपण काही क्षेत्रामध्ये गहू व काही क्षेत्रामध्ये हरभरा घेणार आहोत. या ठिकाणी बघू शकता तूर ही शेंगा भरणीच्या अवस्थेत आहे आणि आता तुरीला पाण्याची आवश्यकता देखील आहे. आपण याच्यामध्ये पेरणी झाल्यानंतर ताबडतोब पाणी देणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला अतिशय चांगल्या प्रमाणात त्याचे रिझल्ट, पाण्याचे रिझल्ट देखील आपल्याला तुरीला देखील फायदा त्याचा भरपूर प्रमाणात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीन पीक पद्धत लागवडीमध्ये आपल्याला कापूस, तूर व त्यानंतर रब्बीचं एक पीक किंवा सोयाबीन, तूर व नंतर रब्बीचं एक पीक होऊ शकतं. कापूस घन लागवडीमध्ये आपण गळफांदी व शेंडे खुडणी केल्यामुळं आपला जो प्लॉट आहे तो लवकरच त्या ठिकाणी पहिला फ्लॅश निघत असतो. त्यामुळे नोव्हेंबर एंडिंगपर्यंत जास्तीत जास्त आपला कापसाचा प्लॉट हा पूर्णपणे रिकामा होऊन त्या ठिकाणी आपण रब्बीचं पीक अगदी वेळेवर घेऊ शकतो. आणि दोन्हीचा विचार केला तर उत्पादनामध्ये आपल्याला प्रति एकरी उत्पादनामध्ये भरीव वाढ ही होत असते. या पद्धतीमध्ये आपण आता तीन पिकं घेत आहोत. बघू शकता अशा पद्धतीनं तीन फुटावर आपले कापसाचे त्या ठिकाणी झाडं होती आणि पंधरा बाय एक असं अंतर त्या ठिकाणी तुरीचं असून मधला जो नऊ फुटाचा गॅप आहे तो आपल्याला पेरणीसाठी रब्बीसाठी उपलब्ध होणार आहे. आणि त्यामध्ये आपण तुरीचा खोडवा देखील यावर्षी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपण जे वेगवेगळे प्रयोग करत असतो त्याच्यामध्ये काय आपल्याला रिझल्ट येतात ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं आपला अनुभव इतर शेतकऱ्यापर्यंत जातो आणि त्यांना फायदा होतो, त्यामुळे आपण तो शेअर करत असतो. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच शेतकरी असाल तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपले संपूर्ण व्हिडिओ बघून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आपला कमी खर्चामध्ये प्रति एकरी नफा कसा वाढता येईल, वाढवता येईल हे आपण प्रयत्न करत असतो. धन्यवाद.